आम्हाला स्वराज्य मिळवून देणारे छत्रपती शिवाजी महाराज, आम्हाला समता शिकवणारे महात्मा ज्योतिबा फुले, आम्हाला संघर्षाचं बाळ कळू देणारे लोकमान्य टिळक आणि आम्हाला संविधान प्राप्त करून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या महाराष्ट्रातील सर्व दृढ व्यक्तिमत्वांना विनम्र अभिवादन करून मी कुमारी पियुल तिलककुमार देवळे, वर्ग 10वा अ, Shri Shivaji Highschool, आज आपल्या दोन शब्दांना प्रारंभ करते. कृषीरत्न शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांची हृदय विश्व मंदिर कर्तृत्वाचं भव्य आणि दिव्य साक्षात्कारच होतं. तेव्हा त्या काळी त्यांचा बाणा होता. जनतेची सेवा ही त्यांची झीज होती. रंजल्या गांजल्यांच्या सेवेलाच ते आपला धर्म मानित होते आणि हीच सेवा त्यांच्या जीवनात अखेरपर्यंत राहिली. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. हे संत तुकारामांचे शब्द त्यांनी आपल्या जीवनात अधोरेखित केले होते. बहुजन समाजाला अज्ञानरूपी तिमिरातून ज्ञानरूपी प्रकाशाकडे आणण्यात भाऊसाहेबांचा मोलाचा वाटा आहे. अफाट ज्ञान, विशाल समुद्र आणि अनंत ब्रह्मांडालाही त्यांच्यापुढे नतमस्तक व्हावे लागेल असे त्यांचे कार्य होते. मित्रांनो, भाऊसाहेबांसाठी इथे मी काही दोन ओळी स्वरचित तयार केल्या आहेत, त्या मला इथे सादर कराव्याशा वाटतात. भाऊसाहेबांच्या ज्ञानाची मर्यादा नाही, त्यांना पुरावे इतके शब्द नाही. भाऊसाहेबांच्या ज्ञानाची मर्यादा नाही, त्यांना पुरावे इतके शब्द नाही. अहो भाऊसाहेबांचे कार्य काय सांगू, अहो भाऊसाहेबांचे कार्य काय सांगू, त्यांना साजेल असे या विश्वात पद नाही, असे या विश्वात पद नाही. केवळ ज्ञान असून चालत नाही, तर त्या ज्ञानाचे खरे उपयोजनही व्हायला हवे. म्हणून भाऊसाहेबांनी पीडित मानवतेला जागृत केले. मित्रांनो, आज तुम्हाला प्रत्येक जण सांगेल की भाऊसाहेबांनी काय केले, का केले, कसे केले, पण मी आज तुम्हाला सांगणार आहे की भाऊसाहेबांनी किती केले. शेतकरी आपल्या दीनतेमुळे आपल्या समस्यांना उलगडणार नाही, त्यामुळे त्याच्या प्रश्नांना आपणच वाचा फोडू शकतो हे भाऊसाहेब जाणत होते. आणि म्हणूनच केवळ कष्टाने काम करू नका, तर बुद्धीनेही काम करा असा संदेश त्या काळच्या समाजाला, असा गुप्त संदेश त्या काळच्या समाजाला भाऊसाहेबांनी दिला. आभाळाकडे पाहणाऱ्या शेतकऱ्याचे डोळे नभाकडे पाहून पाहून कसे पालवतात हे त्यांना लोकांना उमजून द्यायचे होते आणि म्हणूनच त्यांनी शेतकऱ्यांच्या ज्ञानाचा पाया रचला. एवढेच पुरे नव्हते, तर शिक्षणही अनन्यसाधारण होते व ते येणाऱ्या पुढच्या पिढीला सांगायचे होते. म्हणूनच तर श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या स्थापनेचे त्यांनी सुराज्य निर्माण केले. मित्रांनो, शेवटी जाता जाता मला मला एवढेच सांगावेसे वाटते की भाऊसाहेबांनी त्या काळात यशाची परिभाषा स्पष्ट केली आणि ती आपल्या कृत्यातूनही दाखवली. मित्रांनो, हे सुंदर शब्दात, अगदी सुंदर शब्दात कोणीतरी खूप छानपणे मांडले. The swiftest way to triple your success is to double your investment in self development. धन्यवाद.